पत्रकार बंधूंचे स्वागत करतो. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या चळवळीत काम करतोय तेव्हापासून बेळगावमध्ये ह्या पोलीस प्रशासनाच्या कारवाईला जवळजवळ सत्तर वर्ष ह्या चळवळीतले नेते आणि कार्यकर्ते आजपर्यंत तोंड देत आले. ते करत असताना वर्षानुवर्ष कन्नड सक्तीचा आणि पोलीस प्रशासनाच्या अन्यायाचा फास कशा पद्धतीनं ही लोक दिवसेंदिवस आवळत आहेत, तो फास घट्ट करतायत आणि मराठी माणसाचं जगणं मुश्किल करतायत, याची माहिती खऱ्या अर्थानं थोडक्यात द्यायची होती. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये बेंगलोरवरून त्या रक्षण वेदिकेचा म्होरक्या बेळगावला येतोय, त्यांचा काहीतरी कार्यक्रम असतोय. त्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बद्दल दरवेळेला ते गरळ ओकत असतात, पण ह्या वेळेला तो थेट मराठी माणसांना उद्देशून बोललाय. मराठी माणसांनी जर काळा दिन या ठिकाणी पाळला तर एकालाही सोडू नका आणि जर तुम्ही जेलला गेला तर तुम्ही तुम्हाला सोडवून आणायला मी आहे, अशा पद्धतीची दरपोक्ती त्याने केली. पोलीस प्रशासनानं प्रशासनानं त्याच्यावर कुठलीच कारवाई केली नाही. बेळगावात येऊन तिथं कुठेतरी बेळगावची शांतता बिघडवण्याची आणि रक्तपाताची भाषा करून एक माणूस बेळगावात येऊन गेला आणि त्याच्यावर कसली कारवाई होत नाही. दोन दिवस आम्ही वाट बघितली, कुठला गुन्हा पोलीस घालतात काय. आम्ही साधं मराठीत शिंकलं तरी आमच्यावर केस दाखल होते आणि तो माणूस येऊन इथं मराठी माणसांच्या रक्तपाताची गोष्टी करून तसाच जातोय आणि त्याचा उदो उदो त्या ठिकाणी प्रशासनातलीच काही लोक मिळून करतात. तर याच्यासाठी मार्मिक भाषेत त्यांना मी उत्तर दिलेलं. ते उत्तर दिलेल्या दुसऱ्याच दिवशी मला पोलिसांनी सकाळी घरातून ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यावर माळमारुती पोलीस स्थानकात त्यांनी मला त्या ठिकाणी घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर दिवसभर तो जो काही प्रकार चालू होता तो खऱ्या अर्थानं सांगणं गरजेचं आहे, कारण या संघटना आणि प्रशासन कसं एकत्रित येऊन मराठी माणसाला संपवण्यासाठी काम करते हे लोकांच्या नजरेस आणून देणं गरजेचं होतं. आम्ही गेल्यानंतर आमच्यावर गुन्हा दाखल झाला आणि त्याची कारवाई त्यांनी चालू केली. चालू केल्यानंतर काही वेळातच तिथं तो बेळगावचा लाल पिवळ्या संघटनांचा म्होरक्या, ते बाईसारख्या आवाजाचा कोण तो आणि त्याचे सहकारी त्या ठिकाणी येतात.
दीपक गुरगंटी,
तो खालती पोलीस अधिकाऱ्यांसोबत चर्चा करतोय आणि मी वरती मला एका रूम मध्ये त्या ठिकाणी पोलीस स्थानकात ठेवलेलं होतं. त्या रूम मध्ये मी बसलोय आणि माझ्यासोबत किती सहकारी आहेत हे सुद्धा त्याला माहिती आहे. मग ही माहिती त्याला दिलं कोण हा प्रश्न खऱ्या अर्थानं मला पोलीस प्रशासनाला विचारायचा आहे. तुम्ही जाणून बुजून हा सगळा प्रकार काढून कुठेतरी आम्हाला भीती घालायची आणि ह्या सगळ्या प्रकारातून किंवा चळवळीतून मराठी माणसांना दूर करायचं काम तुमच्या माध्यमातून तुम्ही करत होता काय, हा प्रश्न विचार. कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली त्या संघटनांना हाताशी धरून बेळगावचं वातावरण खराब करण्याचं काम खऱ्या अर्थानं बेळगावचं प्रशासन करते, हा माझा ठाम आरोप आहे. आजपर्यंत आम्ही शांततेच्या मार्गानं आंदोलन करत होतो. तिथं जवळजवळ मला वाटतं पन्नास भर कार्यकर्ते घेऊन तो आला होता आणि आम्हाला सोडा, आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो म्हणून त्यांनी थोडा वेळ दंगा केला. आमच्यासोबत माझे दोन सहकारी होते, ते खाली गेल्यानंतर त्यातल्या एकाला त्यांनी बोलावून घेतलं, त्याला दमदाटी धमकी देणे दिली. दुसऱ्या सहकार्याला पोलिसांनी जणू की आता ते त्याचा जीवच घेणार सारखं त्याला ओढून घेऊन गेले आणि त्याला बाथरूम मध्ये घातलं. म्हणजे एक भीतीचं वातावरण तयार करायचं काम पोलीस प्रशासन करत होतं. ते झाल्यानंतर जेव्हा डोक्यावरून पाणी जाते असं कळाल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला सांगितलं की जर हे इथनं गेले नाही तर नाईलाज असतो आम्हाला आमच्या सहकाऱ्यांना सांगावं लागेल आणि जर आमचे लोक इथं आली तर मग त्या पुढे काय घडेल त्याचं जबाबदार त्याची जबाबदारी आमची नसेल. ते बोलल्यानंतर दहा मिनिटातूनच ते सगळे गायब झाले तिथनं. मग मी पोलिसांकडे बोललेली गोष्ट त्यांच्याकडे गेली आणि ते गायब झाले असं त्याचा अर्थ होतोय. म्हणजे पोलिसांनीच त्यांना बोलून हे करायला लावलेलं हे खऱ्या अर्थाने तिथं शिक्कामोर्तब झाला. त्यानंतर आमची दिवसभरची कारवाई चालू होती. तिथं आमचे सहकारी आम्हाला भेटीसाठी येत जात होते. त्यांना कुठंतरी एकट्याला पाठीमागून जायचं, एकट्याला घेरायचं, त्याला शिवीगाळ करायची आणि त्याला धमकी द्यायची आणि तिथून निघून जायचं, हा प्रकार चालू होता. संध्याकाळी पंचनाम्याच्या निमित्त करून सगळं झालेलं, पी I साहेबांनी सुद्धा सांगितलेलं की आता जे काही दोन सह्या आहेत ते घ्या, गाडी आणि मोबाईल जप्त करायचे आदेश त्यांनी दिले. मला सांगा, मोठे मोठे गुन्हे झाल्यावर सुद्धा गुंड मोकाट फिरतायत आणि एक मार्मिक भाषेत त्या मोरक्याला सोशल मीडियावर उत्तर दिल्यामुळं एखाद्याची गाडी आणि मोबाईल जप्त करणं हे कितपत योग्य आहे आणि पोलीस प्रशासन कुठल्या आधारे किंवा कुठल्या कायद्यानुसार ही कारवाई करताय करताय ते करताय. कोर्टाचे आदेश येऊन आज जवळजवळ दोन महिने होऊन गेले, चौदा तारीख झाली नाही, दोन महिने होऊन सुद्धा आजपर्यंत माझा मोबाईल मला परत मिळालेला नाही. कोर्टाच्या आदेशात सुद्धा च पालन सुद्धा त्या ठिकाणी हे प्रशासन करत नाही. फॉरेन्सिक लॅबला मोबाईल पाठवलं म्हणून त्यांनी तिथं कारण दिलेलं आहे. फॉरेन्सिक लॅबला फोन कशासाठी पाठवायचा? माझा फोन आहे, माझ्या फोनमधून मी व्हिडिओ केलाय, मी तो पोस्ट केलाय म्हणून मी स्वतः मान्य केलेला आहे, तर फॉरेन्सिक लॅबला कशाला पाठवायचा आहे? हे जाणून बुजून कुठेतरी याच्यात अडकून ठेवून आम्हाला त्रास द्यायचं काम पोलीस प्रशासन करतंय. जेव्हा पंचनाम्याला त्यांनी संध्याकाळी आम्हाला कोर्टामध्ये घेऊन गेले, आम्ही पोलिसांच्या गाडीत मी होतो, खाजगी वाहनातून गेलो होतो मला वाटतंय, आणि त्याच्यानंतर मागून दोन दुचाकीवरून माझे सहकारी येत होते. एक गाडी पुढे आली आणि एक गाडी पाठीमागं कोर्टाच्या गेटाच्या बाहेर होती. तिथं तो लाल पिवळ्या संघटनांचा बेळगावचा मोरक्या आणि त्याचे दोन चार सहकारी येतात. त्याच माझ्या दुपारी ज्याला त्यांनी दमदाटी केली होती त्या माणसाला तिथं घेरतात, तिथं शिवीगाळ करतात आणि पळून जातात आणि परत ते पोलीस स्टेशन पर्यंत मागे येतात आणि त्यांच्यातल्या एकट्या येऊन कंपाऊंड मध्ये बसतो. हे आम्हाला माहित नव्हतं. मग जेव्हा सगळी प्रक्रिया झाल्यावर त्या माझ्या सहकार्याने येऊन मला सांगितलं की दुपारी पण असा प्रकार झाला आणि आता कोर्टापर्यंत ते पाठलाग करत होते. आम्ही जो अधिकारी ही कारवाई सगळी करत होता आणि जो आमच्या संपर्कात होता दिवसभर त्याला बोलवलं. परत जर ती लोक आमच्या कुठल्याही माणसाच्या कुठल्याही पोराच्या माघारी आली तर त्याचे परिणाम वेगळे होतील आणि त्याला पोलीस प्रशासन जबाबदार असेल, कारण आम्ही कुठं जातो याची माहिती तुम्ही त्याला देताय. आम्ही असं त्याला सांगितल्यानंतर पाच मिनिटात ते सगळे गायब झाले तिथनं. म्हणजे अशा पद्धतीनं पोलीस प्रशासन त्या लाल पिवळ्यांना मुद्दाम हे सगळं करायला लावतंय आणि एक भीतीचं वातावरण निर्माण करून कुठेतरी या चळवळीला वेगळं वळण देण्याचं काम त्या ठिकाणी करायलंय. आतापर्यंत महाराष्ट्र एकीकरण समितीची आंदोलनं लोकशाही मार्गाने होत राहतात. तिथं चन्नम्मा चौकामध्ये ते लाल पिवळ्या संघटना आंदोलन करत राहतात. आम्ही कधी त्यांना आंदोलन करण्यापासून किंवा त्यांच्या कुठल्याही कार्यामध्ये आम्ही खो घातला नाही. पण आता नवीन प्रकार चालू झालाय. आम्ही काहीतरी आंदोलन करायचं, पोलिसांच्या सूचनेवरूनच ती लोक तिथं येतात आमच्या आंदोलन ठिकाणी आणि तिथं काहीतरी गोंधळ केल्यासारखं करतात आणि सोबत पोलीस असतातच त्यांच्या. म्हणजे हे आता पोलिसांनी चालू केलेलं आहे की महाराष्ट्र एकीकरण समिती ज्या ठिकाणी आंदोलन घेते त्या ठिकाणी मुद्दाम त्यांना पाठवायचं, काहीतरी गोंधळ करायचा आणि कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली आमचं आंदोलन दाबायचं. हे खऱ्या अर्थानं पोलिसांनी एकतर्फी कारवाई थांबवली पाहिजे. आम्ही सुद्धा माणूस आहे. पोलिसांचा आमच्याकडे बघताना माणुसकीचा डोळा बंद झालाय. ते फक्त आम्हाला राज्यद्रोही म्हणून बघतात की काय, अशी भावना मराठी माणसातून व्यक्त होते. त्यामुळं आम्ही सुद्धा लोकशाही मार्गाने आंदोलन करालोय. हा देश संविधानावर चालतोय. कर्नाटकाला वेगळा कायदा नाही आहे. जे भारताचं संविधान आहे तेच इथं पण लागू आहे. याचं भान कुठंतरी प्रशासनानं ठेवायचं आणि हे सगळे प्रकार बंद झाले पाहिजेत. इथं काळ्या दिनाच्या बरोबर तिथं वेळेला त्या ब्रिजच्या त्या पलीकडे कोपऱ्यापर्यंत यायचं, तिथं त्यांना अडवायचं, त्यांना परत गाडीत भरायचं आणि घेऊन जायचं. हे सगळे प्रकार ठरवून चाललेले आहेत आणि हे थांबले नाही तर नाईलाज असतो आम्हाला काहीतरी चुकीची पावलं उचलावी लागणार आहे. आम्हाला ते करायचं नाही आहे. त्यामुळे पोलिसांना हात जोडून विनंती करतो, हे सगळे प्रकार थांबवा. आता आम्ही फक्त मार्मिक भाषेत सोशल मीडियावर उत्तर दिलं म्हणून आमच्यावर केस झाली. दोन वेळा सलग दोन वर्ष महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिलो म्हणून माझ्यावर केस बुक केलेली आहे. महाराष्ट्र दिनाची शुभेच्छा देणं चुकीचं आहे काय? काय आम्ही पाकिस्तानाच्या शुभेच्छा द्यालोय? आम्ही या देशाचे नागरिक आहे नाही? मग महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्यामुळे का गुन्हे दाखल होतात? आता या महिन्याभरातले उदाहरण बघितलं तर वेगा हेल्मेटवर जाऊन त्यांनी तोडफोड केली. कल्याणी स्वीट मार्ट मध्ये पोलीस अधिकाऱ्यासमोर दगड उचलून फलकावर मारला, तर पोलीस त्याला मिठीत घेऊन कानात काहीतरी सांगाले. मग ये रिश्ता क्या कहलाता है म्हणून आमचा प्रश्न पोलिसांना आहे. आमदार माजी भाजपचे आमदार बेनकेंचा बॅनर मराठी आणि कानडी दोन्ही भाषेतून होता. मराठी बॅनर फाडला आणि साहेबांनी सुद्धा त्याच्यावर कारवाई न करता पूर्ण अतिशय निर्लज्जपणे पूर्ण कन्नड बॅनर लगेच दुसऱ्या दिवशी लावला. खऱ्या अर्थानं राष्ट्रीय पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी सुद्धा याचं भान ठेवलं पाहिजे. ती लोक आपल्या भाषेसाठी आणि मराठीचा द्वेष करण्यात एवढी जर कट्टरता बाळगत असतील तर मराठी भाषेचा थोडा स्वाभिमान तुम्ही पण बाळगा.
उत्तरचा भाजपचा युवा मोर्चाचा अध्यक्ष तो ज्या वेळेला नारायण गौडा बेंगलोरवरून आला आणि त्याची रॅली काढत त्यांनी त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी त्याला घेऊन गेले, तर त्या नारायण गौडाच्या गाडीचा ड्रायव्हर म्हणून तो राष्ट्रीय पक्षाच्या युवा मोर्चाचा अध्यक्ष ड्रायव्हर म्हणून बसला होता. मग तो राष्ट्रीय पक्षाचा पदाधिकारी जर त्या लाल पिवळ्या संघटनांच्या कार्यक्रमाला ओपन जात असेल तर राष्ट्रीय पक्षात काम करणाऱ्या मराठी लोकांना काळ्या दिनाला यायला काय अडचण आहे? थोडा तरी स्वाभिमान बाळगा. ती लोक त्यांची अस्मिता जपतात आणि आमच्या भाषेसाठी आम्ही जातो म्हणतात, मग तुम्ही अस्मिता जपा की राजकारण राहू दे. राजकारणाचा हा विषय मी घेतच नाही आणि घेणार नाही. महानगरपालिका तिथं खड्ड्यातनं पडून रोज कोणतरी मरालय. त्या पालिकेचं काम काय हे खऱ्या अर्थानं त्या पालिकेच्या अधिकाऱ्यांना दाखवून देणं गरजेचं आहे. नवीन चालू केले आता ड्रम मध्ये कलर भरायचा आणि ब्रश घेऊन बोर्डांना काळं फासायचं, हे महापालिकेचं काम आहे. दुसरी कामं महापालिकेला उरली नाहीत काय? आणि तिथं सुद्धा पोलीस प्रशासन घेऊनच चालले ते. एकंदर बघितला तर मराठी माणसावर पोलीस प्रशासन ह्या लाल पिवळ्या संघटनांना घेऊनच अन्याय करण्याचं काम चालू केलंय. काही अधिकारी आम्हाला समजून घेतील किंवा मराठी माणसांच्या भावना जाणून घेतील म्हणून आम्ही जर त्यांच्याकडे काहीतरी मागणी केली, विचारणा केली तर फक्त गोड बोलून वेळ मारून न्यायचं आणि परत जे करायचं आहे तेच करायचं काम चालू आहे. त्यामुळं पोलिसांना माझी हात जोडून विनंती आहे, मराठी माणसं सुद्धा माणसंच आहेत. आम्हाला माणुसकीनं बघा, माणूस म्हणून जगण्याचे आमचे अधिकार, आम्ही मूलभूत अधिकार मागालोय, भारतीय संविधानात दिलेले अधिकार मागालोय. आणि मी लाल पिवळ्या संघटनांना कधीही कन्नड संघटना म्हणून उल्लेख करत नाही, कारण कन्नड संघटना म्हणजे पूर्ण कन्नड भाषिक येतात. लाल पिवळा हा कर्नाटकाच्या उच्च न्यायालयानंच अनधिकृत ठरवलेला आहे आणि कुठल्याही सरकारी ठिकाणी लावण्यासाठी त्याला लावू नये अशा पद्धतीचे आदेश त्या ठिकाणी कर्नाटकाच्या उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे ते बोलायला मला कसली भीती नाही, कारण जे न्यायालयाने बोललेलं आहे तेच मी बोलतोय. पोलीस प्रशासनाला परत एकदा तीच विनंती करतो, हे सगळं तुम्ही जे घडवून आणालाय याच्यातून कुठेतरी जन जनक्षोभ उसळण्याची शक्यता आहे आणि तुम्ही कारवाई करताना दोन्ही बाजूला समान कारवाई करा. जर कायद्याच्या चौकटीत आम्ही बसत नसेल तर आमच्याही कारवाई करा. आणि ती लोक हमखास कायदे तोडतायत, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. तर त्यांना कुठंतरी काय म्हणायचं म्हणजे आपला तो बाबाने दुसऱ्याचं कार्ट ही भूमिका पोलिसांनी सोडली पाहिजे, एवढ्याच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी प्रत्येकांना आव्हान करतोय. ह्या आधीच्या सुद्धा बऱ्याच घटना आहेत, पण त्या सविस्तर भविष्यात मांडेनच. अद्याप माझा मोबाईल सुद्धा त्यांनी दिलेला नाहीये. आता याच्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया आम्ही चालू केलेली आहे. याच्या पुढं अशी बिनबुडाची कारवाई आमच्यावर झाली तर न्यायालयीन कारवाई पोलिसांवर केली जाईल, याची आज मी तुम्हाला माहिती इथं या ठिकाणी देतोय. त्याचबरोबर पाच लाखाचा दंड मला लावण्यात आलेला.
कशासाठी? तर त्या नारायण गौडाला उत्तर दिलं म्हणून पाच लाखाचा दंड लावण्यात आलेला. जी नोटीस परवा मध्यवर्तीच्या नेत्यांना दिली तशा पद्धतीची नोटीस मला पहिला दिलेली आणि त्यावेळेला मला बोलून डायरेक्ट आठ दिवसात पाच लाख दंड भरायचा, नाहीतर तुमच्या प्रॉपर्टीवर गव्हर्नमेंट बोजा चढतोय म्हणून त्या ठिकाणी मला नोटीस मिळाली होती. त्याला महेश बिर्जेंनी न्यायालयात आव्हान करून त्याच्यावर स्टे आणला. पण एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला पाच लाखाचा दंड कुठल्या कायद्यावर हे लावतायत? आणि अशा पद्धतीच्या तुगलकी कारवाया जर हे न्यायव्यवस्थेचे रखवालदार करत असतील तर न्यायाची अपेक्षा कोणाकडून ठेवायची? हे सगळं बेळगावातल्या सर्वसामान्य मराठी भाषिकांपर्यंत पोहोचवायचं होतं. ही कारवाई जी काही झाली ही कशा पद्धतीने एकतर्फा होते आणि मराठी माणसांना इथं माणूस म्हणून जगण्याचे मूलभूत अधिकार कसे हे पोलीस अधिकारी सुद्धा डावलत आहेत, ह्या हिची माहिती या ठिकाणी द्यायची होती. पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी माहिती आज तुम्हाला दिलेली आहे. भविष्यात महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या माध्यमातून जो कोणी मराठी भाषेच्या विरोधात इथं गरळ ओकेल, मराठी माणसांना डिवचेल, त्याला कायद्याच्या चौकटीत राहून त्यांच्या भाषेत त्यांना समजेल अशा भाषेत उत्तर दिलं जाईल. आम्ही कधी कायदा हातात घेतला नाही, भविष्यातही घेणार नाही. पण आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून काम करत असताना जर कोणी आम्हाला डिवचत असेल तर त्याला ऍक्शनला त्यांच्या रिॲक्शन देणं हे प्रत्येक मराठी माणसाला येत आहे. याच्यामुळं तुम्ही ऍक्शन थांबवा, रिॲक्शन आपोआपच थांबेल, हे पोलिसांना माझं विनंती आणि आव्हान आहे.